का पंजाब टक्के विमान अभ्यासकुरी धामणगाव तालुका शिल्लक पर्वती आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान ओले नाले वाचतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहुनी पडणार आहे मुसळधार कुठं कुठं कोड़ रिमझिम कोटणार कुठं कोड़ पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंदाचा लक्षात घ्या से विदर्भातल्या सेवा शेतकऱ्यांसाठी से आनंदाची बातमी विदर्भामध्ये आज म्हणजे बारा जूनपासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यानंतर विदर्भामध्ये देखील पाऊस वाढत जाणार आहे आणि विदर्भाची शेतकऱ्याची पेरणी देखील ह्या वीस तारखेपर्यंत सुरू होणार आहे म्हणून ही विदर्भात शेतकऱ्याची आनंदाची बातमी ओल जर नसली तर पेर पेरणीचा निर्णय घेऊ नये म्हणून ही देखील लक्षात घ्यायचं आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर सातारा सांगली नगर आ, नगर नाशिक धुळे जळगाव तसेच बुलढाणा जालना परभणी अमरावती अकोला आ, अकोला हिंगोली वाशिम नांदेड पर आ, लातूर बीड या भागात देखील ह्या तीन चार मध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद